पुराण होतं, रामायण होतं, त्याप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांना एक कथेच्या माध्यमातून आपण सादर करावं अशी स्वामींची अनेक वर्षांपूर्वी त्यांनी बोलून दाखवलेली इच्छा होती. आणि आपण सोलापूरकर अहोभाग्य आहोत की आपल्याला स्वामींची इच्छा पूर्ण करण्याचा मान तर मिळतच आहे, परंतु भारतात पहिल्यांदाच मराठीतून अशा प्रकारची कथा घेण्याचा मान आपल्याला मिळत आहे. अशा प्रकारची कथा हिंदीतून यापूर्वी पतंजली योगपीठमध्ये झालेली आहे, परंतु मराठीतून ही पहिलीच कथा आहे. तसं म्हटलं तर एकंदरीत दुसरी कथा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. स्वामीजी नेहमी म्हणत असतात की प्रभू श्री रामलल्ला किंवा रामचंद्रजी आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांच्या गुणांचं जर एकत्रीकरण कुठे आपल्याला पाहायला मिळत असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये पाहायला मिळतं. आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. हे त्यांचं वैयक्तिक आणि हे मत आहे. आणि त्यांनी सांगितलं की यासाठी मी काही करायला तयार आहे. जेव्हा हा विषय निघाला तेव्हा आपल्या सोलापूरकरांसाठी आणखी एक अभिमानाची गोष्ट होती की सोलापूरकरांनी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेच्या वेळी 50 दिवसाचा भंडारा चालवला. 50 दिवस, आणि दररोज जवळपास 3000 लोक या भंडाऱ्यामध्ये लाभ घेत होते. आणि या 50 दिवसाचा भंडारा केवळ सोलापूरकरांच्या माध्यमातूनच तिथं चालवला गेला. विशेष म्हणजे सेवेकरी देखील, तिथं सेवा देणारे देखील सोलापूरहून गेले होते आणि ते दर 10 दिवसाला 50 लोक ये जा करत होते. फक्त अर्थ हा विषय नाही आहे, सेवा देणं देखील तितकंच महत्वाचं असतं, ते देखील सोलापुरातून गेले होते. आणि प्रभू रामचंद्रांचीच कृपा झाली असावी, या भंडाऱ्यासाठी म्हणून आम्ही जे काही आर्थिक नियोजन केलेलं होतं त्या आर्थिक नियोजन प्रभू रामचंद्रांच्या कृपेमुळे इतकं यशस्वी झालं की त्यातनं भरपूर अर्थ शिल्लक राहिला. आणि मग या शिल्लक राहिलेल्या अर्थाचं काय करायचं, त्यासाठी ज्या ज्या लोकांनी त्यासाठी योगदान दिलं होतं त्या सगळ्यांना आम्ही परत एकत्रित बोलवलं, त्यांच्यासमोर हिशोब मांडला आणि त्यांना सांगितलं की बाबा हे एवढे रुपये शिल्लक राहिले.
परब्रह्म परमात्मा पांडुरंगाला वंदन करून, छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून, छत्रपती संभाजीराजे व राजमाता जिजाऊ साहेबांना वंदन करून, आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व धर्माचार्य यांना विनम्र भावाने प्रणिपात करून, ज्यांच्या अमृतवाणीतून इथं कथेचं आयोजन केलेलं आहे असे पूजनीय गोविंददेव गिरी महाराजांनाही वंदन करून, आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज कथा आयोजनाच्या कार्य.